चला.
ठोकली
नाही ठोकणार चल अरे मी आहे ना अरे हम्म.
बरं सोड आता सोड.
चल
काय याच्यात
काय असेल ओळख आता माऊली या बॉक्समध्ये फटाके?
फटाके आहे हा.
फटाके फटाके नाही दुसरं आहे पाय
फटाके नाही माऊली.
हा.
सांग
काय सांग?
फुलझाड फुलझाड
हा?
फुलझाड नाही नाही
फुलझाड पण नाही. तुला माहिती काय या बॉक्समध्ये
नक्की मला माहिती आता समजलं
नाही
काय?
मला समजलं आता कुटी हा समजलं या बा ब्लू कलरची आहे का हो ब्लू कलर आहे खोलायचं का हा खोलू
काय आहे? काय बॉक्समध्ये स्कूटी? ब्लू कलर खोलायचा आहे बॉक्स दोन मिनिटं थांब माऊली तसं नाही खोलायचा.
थांब दोन मिनिटं थांब
एक मिनिट आपण असा आडवा करू त्याला.
हम्म.
तर मित्रांनो माऊलीसाठी ना एक सबस्क्रायबर आहे त्यांनी ना एक बॉक्समध्ये काहीतरी वस्तू पाठवली आहे. नेमके काय आहे ते मलाही माहीत नाही आणि माऊलीलाही माहीत नाही आहे. माऊली म्हणतो त्याच्यामध्ये स्कूटी आहे.
खोलू का
तर बघू आता हा बॉक्स फोडून बघू आपण नेमकी काय या बॉक्समध्ये.
थांबा हे असं खोलायला लागल आय लागलं हो
काय आहे?
हळू हळू
ते चा चा- आता जोडायला लागलं सगळं
हा? स्कूटी का ना?
हा मामा स्कूटी आहे माझ्या हातात काय आलंय टायर टायर दिसायला लागले
स्कूटरच वाटते. काय आहे ते?
दे. होय.
हम्म अरे त्याच्यामध्ये हे सगळं दिलेलं आहे नट वगैरे.
मुंडक हँडल
हँडेल हँडेल.
बस.
हे ठेव खाली इथं ठेव एक ठिकाणी ठेव सगळं.
शिट
शीट कसं आहे ते शीट धर.
पप्पा जोडायला लागल पप्पा पप्पा जोडायला लागल बरं ते निघालच आहे.
अरे
हम्म. काय आहे ते?
रिंग टायर आहे. खेळायचं ए,
अं, का नाही याला बैठी
हा आता हे.
नको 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 कागद येतो थांबा थांबा हे सगळं एकच आहे मामा उचला
पप्पा
हा.
मामा उचला
काढ ग बाई.
चल
जड नाही ना?
नाही नाही ओ लय हलकी आहे.
वाव. तर मित्रांनो हे बघा ब्ल्यू कलरची स्कूटी आहे.
पप्पा
स्कूटी पेप नाही का? ब्ल्यू कलरची स्कूटी पेप.
अरे अरे असं उचललंय कागद काढ थांब ना
तर हे आपल्याला आहे ना ही स्कूटी जोडावं लागणार आहे हे बघा.
कागद काढ ते निघालं
हा.
हेडलाईट मागचं डायरेक्ट निघलेलं आहे ते
ते असंच आहे ते ते निघलेलं
थांब माऊली एक मिनिट.
असं
पप्पा मधी
हम्म, हे हे शीट बसवलं आपण.
बसलं ना
आता ये ओ ओ पप्पा
नाही हलकं कसं असं नट हेडलाईट हँडल हँडल आहे ते
हँडेल. तेच.
कसं
हँडल
हे
मी ब- मी जोडू का
लाईट पण आहे त्याला पुढून
हा हे असं पकडायचं असं.
द्या मी मी पकडे
लाईट लाईट.
असं आहे मामा ते हे बा असं असं
कसं? हा असं असंच पकडायचं.
असं
असं आणि ते असं जोडायला आहे ना. असं.
कसं जोडायचं पण?
रिंग ते जोडायचं कसं तेच नाही माहित ना हे होल्याचे टाकायचंय
हम्म, या वायरी याला जोडावं लागणार आहे आपल्याला.
हा ह्या बाहेर यायचे
जोडायला लागते हा बघ.
या बा मामा या बा ब्रेक हा हे बा चालू करायचं पण
हम्म एक्सलेटर आहे तो.
पप्पा पप्पा
ऑन ऑफ साठी बटन इथे दिलंय. इकडं हे चालू करण्यासाठी आहे.
पप्पा हाकलंय ते ना
हम्म? हा क्लच ब्रेक.
ब्रेक असं वायरिंगला जोडायला लागलं आपल्याला असं करा असं कर ग वायरिंगला जोडायला
हम्म. थांब माऊली ते नंतर जोडू आपण. थांब ना दोन मिनिटं. पहिले हे जोडून घेऊ आपण.
टायर टायर सगळं पहिले ना
हे जोडून घेऊ आपण.
टायरची सोड.
गाठ सोडायला लागली. दे तू सोड
हे पुढचं चाक आहे ना?
अ, खोल ना हे.
हा दे ना इकडं.
ते तिच्याकडं. चला एक एक घ्या.
न?
हे पुढचं जोड.
ओ गाडी
हा याच्यात जोड याच्यात टाक ना.
मी टाक असं बरं
कशाला हे कशात टाकायचं
अरे हे टाकायचं ये ये याचं अरे हे मागे टाकायचं राहतं
खालून टाक ना याच्यात. सेफ्टीसाठी हे चाक.
हा हा मामा आरसा
पप्पा
दरे.
आरसा
बुम बुम बुम.
वाव. दोन दोन आरशे आले.
ये, ये.
हे स्कूटीचे दोन दोन आरशे.
पप्पा
अरे बस बस बस.
मामा चार्जिंगच आहे ते हे चार्जिंग लावायचं नाही
ते नाही का असं
हा ही चार्जिंग करावं लागेल
का
कुठं
बॅटरी.
चार्जर आहे
चार्जिंगला पप्पा इथं चार्जिंगला लावायचं पप्पा इथं याच्यात
हे काय
हा
याच्यात
हे बाई मागचं वाटतं मामा हे हे कशाच आहे मागचं
इथं चार्जिंग लावण्यासाठी आहे. हा? हे कशाचं आहे आता?
मी सांगू
मामा नाव पण आलंय याला काय नाही नाही माहित.
काय नाव आहे? हा.
यप्पा याच
आला का खाली नको
घे खाली कर खाली कर आता. हा असं असं.
नाही आला का
हा आला का वर दांडा?
असं ते
नाही वरती नाही इकडे गेला थोडं इकडे करा इकडं हा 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 बस बस.
पप्पा अ
याला बसायचंय यो यो नाही नाही आलाय बरोबर हे काय दिसायला
कुठे अडकलाय?
नाही समजत नाही कुठं लावायचं
लागलं अरे त्याच्यात नटाय माऊली हरवतील बर का तू ते घेऊच नको
पप्पा ये आहे ना ये इथं लावायला लागतो ये इथं हे दिसत आहे ना मग ये इथं लागत
हा? हम्म. हा हा हा. बरोबर बरोबर. माऊली म्हणतो ते बरोबर आहे.
थोडा वरती करा ना
हे जे आहे ना?
ये इथं लागत पप्पा ये
नटाय मामा त्याच्यात
हा.
इथं लागल समजलं आता लगेच समजलं
हे हा बरोबर आहे. इथं लावा लागेल हे.
पप्पा म्हणलं होतं असंच येते
हम्म माऊली भाऊ खूप हुशार आहे.
कुठं लावायचंय
या इथे लावा लागेल आपल्याला. याच्यातून दांडा घालावा लागेल आपल्याला.
हा हा
आता हे कसंच आहे काय माहिती
हम्म थांबा आता हा दांडा परत काढून घेऊ आपण. हा हे याच्यात टाकू आपण पहिले.
दे मी दाखवतो असं ना
हा टाका. हा.
केलं
हा बरोबर.
हा हा हा
हे असं राहील रिक्षासारखं नाही का पुढचं?
हम्म, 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 हम्म.
मग आपण हा दांडा याच्यात टाकायचा आपण.
टाकायचं
पप्पा
थांब हे बाय.
नाही आलं येऊ द्या येऊ द्या हा बस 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 आला आला
उ इकडं इकडं थोडं आला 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 पप्पा
वर यायला पाहिजे ना.
आलं नाही तेवढंच येईल.
तर मित्रांनो आम्ही बराच वेळ या गाडीची जोडजाड करून बघत होतो. पण काय आम्हाला समजेना नेमकी जोडजाड कशी करायची. तर आता काय करायचं सांग. कोणाकडे न्यायची गाडी जो जो- जोडायला?
वारी पप्पा चला आपण दुकानात घेऊन जाईल तो करून देईल हा
गावामध्ये जायचं का? बरं चला. तर मित्रांनो आम्हाला ही जोडजाड काही करता आली नाही. तर आता ही गाडी परत ह्या बॉक्समध्ये ठेवून देतो आम्ही. आणि गावामध्ये घेऊन जातो. मग या गाडीला जोडून आणतो. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.